नमस्कार मंडळी, कशा आहात? तर थंडी आलेली आहे, हिवाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि आता गरम पिण्याची, चहा पिण्याची किंवा सारखं सारखं भूक लागते, बरोबर आहे ना? म्हणजे सगळ्यांनाच असं होतं, मला पण होतं, तुम्हालाही होत असेल, सगळ्यांनाच होतं नॉर्मली थंडीमध्ये. उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही पण थंडीमध्ये भूक लागते. आता अशा वेळेला आपण आपलं डाएट किंवा डाएट म्हणण्यापेक्षा आपण कसं बॅलन्स करायचं, कारण आत्तापर्यंत वजन कमी केलेलं असतं किंवा करत असतो आणि थंडीमध्ये सारखी सारखी भूक लागते. तर अशा वेळेला आपलं वजन म्हणा मेंटेन ठेवण्यासाठी किंवा आहे ते वजन वाढू नये यासाठी काय करावं लागेल, यासाठीच मी आज व्हिडिओ बनवलेला आहे. तर नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. तर आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काय सांगायचं ते आधी मी तुम्हाला एक सांगते. खूप दिवस झालं मी वजन वगैरे तुमच्याबरोबर शेअर केलेलं नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला आधी माझं वजन दाखवते. तर तुम्ही बघितलं असेल की माझी उंची तुम्हाला माहिती आहे पाच फूट आठ इंच आहे आणि हाड जे म्हणतो आपण, हा तुमच्या इकडं पण म्हणत असतील आडव्या हाडाची, उभ्या हाडाची, तर माझा बांधा जो आहे तो आडवा बांधा, म्हणजे तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून तुम्ही सांगायचं, तसं आहे. त्याप्रमाणे माझं मेंटेन झालेलं आहे वजन. त्यामुळे आता मी काही करत नाही, मी फक्त ज्या गोष्टी फॉलो केल्या ना त्या तीनच महिने फॉलो केल्या. पण आता थंडी आलेली आहे आणि थंडीमध्ये गोष्टी बिघडतात. बिघडतात म्हणजे कसं होतं माहिती आहे का, आपल्याला आत्ता खाल्लं की तासाने परत भूक लागते, थंडीमुळे भूक लागते. आता शरीराला ऊर्जेची गरज असते, शरीर गरम राहिलं पाहिजे, म्हणून काय करायचं हेच मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, आता गरम गोष्टी कोणत्या कोणत्या असतात नॉर्मली, म्हणजे आपण भाकरीमध्ये जरी म्हटलं तरी रागीची भाकरी, नाचणीची भाकरी, आपल्या मक्याची भाकरी, अशा डाळी आल्या, कडधान्य आली, दह्याचं जमत नाही आपल्याला थंडीमध्ये, दह्याचं जमत नाही, घसा वगैरे पॅक होतो, त्यामुळे दह्याची कढी खाऊ शकतो आपण. पण सकाळपासून संध्याकाळपर्यंत सगळं फॉलो होतंच का थंडीमध्ये? तर काय काहींचं होत नाही. कारण कसं होतं, आत्ता खाल्लं की परत एका तासानं भूक लागते, मग आपण आधीमध्ये काय खात नाही, मग कसं करायचं थंडीमध्ये? तर थंडीमध्ये खातानाच काय करायचं माहिती आहे का, आता सपोज सकाळी आपल्याला डिटॉक्स वॉटर घ्यायचं आहे, तर ते नॉर्मली आत्तापर्यंत ठीक आहे, कसंही घेत होतो, चालत होतं, उन्हाळा नॉर्मल जेव्हा असतं तसं चालतं. पण आता थंडी आहे, दात सळसळतात किंवा आपल्याला थंड गोष्टींनी त्रास होतो, तर त्यासाठी काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर आपण कोमट पाणी प्यायचं आहे, जास्त गरम नाही, कोमट पाणी प्यायचं आहे, ज्याच्यामुळे शरीर आपलं गरम राहील, छान वाटेल आपल्याला, पोट साफ होईल. गरम पाणी पिल्यानंतर जिरा, बडीशेप, ओवा, मेथीदाणे, आपली दालचिनी, ह्या ज्या गोष्टी आहेत त्याचं सेपरेट सेपरेट तुम्ही पाणी पिऊ शकता. म्हणजे रोज आज जिऱ्याचं पिलं तर उद्या ओव्याचं प्यायचं, परवा दिवशी बडीशेपचं प्यायचं, जे तुम्हाला चव आवडेल ते कंटिन्यू केलं तरी चालतं. ह्या या गोष्टींमध्ये उष्णता असते. आता थंडीमध्ये सुद्धा ज्याला उष्णतेचा त्रास होतो त्यांनी लिंबू पाणी पिलं तरी चालतं किंवा मध लिंबू पाणी पिलं तरी चालतं. पण मध लिंबू पाणी पिणाऱ्यांना खूप जणांना म्हणजे पर्सनली मला तर सांगते, मला अशक्तपणा आल्यासारखा वाटतो, त्यामुळे मी मध लिंबू आणि पाणी कधी घेतलं नाही. म्हणजे घ्यायचे तेव्हा मला अशक्तपणा आल्यासारखं वाटायचं. त्यामुळे एकतर लिंबू पाणी, लिंबू पाण्याचा सुद्धा थंडीमध्ये पण ज्यांना त्रास होत नाही ते घेऊ शकता. त्याच्यामध्ये नाश्त्यामध्ये नाश्त्यामध्ये गरम वाटेल शरीराला, आपल्याला एनर्जी मिळेल अशीच गोष्ट घ्यायची नाश्त्यामध्ये. म्हणजे तुम्ही मुगाचे धिरडे घेऊ शकता, आपल्या हिरव्या मुगाचे धिरडे किंवा मूग डाळीचे धिरडे घेऊ शकता, किंवा बनवायला वेळ मिळत नसेल तर तुम्ही पनीरचं सँडविच घेऊ शकता. अजून पण बनवायला म्हणजे त्रासदायक वाटत असेल तर आपलं रेग्युलर जे आपण नाश्ता बनवतो तो पोहे, उपीट, याच्यामध्ये पण भरपूर गोष्टी आपल्या शरीराला मिळत असतात. असं काय नाही की वेगळं काहीतरी खाल्लं पाहिजे. आता याच्यानंतर ते व्यवस्थित चावून चावून खाल्ल्यानंतर आपलं पोट भरतं. पण आधीमध्ये जर भूक लागत असेल, थंडीमध्ये जास्त करून लागते भूक, तर तुम्ही शेंगदाण्याचे लाडू बनवून ठेवू शकता. अर्धा लाडू ज्या भुकेमध्ये लागला आहे तेव्हा खा, पुढच्या भुकेमध्ये अर्धा, म्हणजे दिवसभरात एक लाडू पोटात गेला तरी चालतो. थंडीच्या दिवसामध्ये शरीराला ऊर्जेची गरज असते. त्याच्यानंतर तुम्ही शेंगदाणे भाजून ठेवू शकता, फुटाणे भाजून ठेवू शकता, आपले चणे ठेवू शकता रोस्ट करून, रोस्ट केलेले बाहेर भेटतात ना आपले तसे, किंवा आपण घरी जरी नॉर्मली मिठाच्या पाण्याचे, मीठ हळदीच्या पाण्याचे भाजून ठेवले तरी चालतात. ह्या गोष्टींमुळे आपल्याला एनर्जी मिळते. फक्त सगळ्या गोष्टी आपल्याला चावून व्यवस्थित खायच्या आहेत. आता दुपारच्या जेवणामध्ये थंडीमध्ये नॉर्मली सारखी भूक लागते, त्यामुळे दुपारच्या जेवणामध्ये चपाती, भाजी, तुम्ही जे काय भाजी बनवली ती भाजी ती खायची आणि तीसुद्धा व्यवस्थित चावून चावून खायची आणि बाउल भरून सॅलड खायचं आहे. सलाद खाल्ल्यामुळे तुम्हाला पोट भरल्यासारखं पण वाटेल. आता हे दुपारचं जेवण झाल्यानंतर परत पाच साडेपाचला थोडंसं असं स्नॅक खायचं आहे की ज्याच्यामुळे आपल्याला संध्याकाळची भूक लगेच लागणार नाही. जसं की तुम्ही मखाण्याची भेळ खाऊ शकता. दुसरं म्हणजे आपली हे खाऊ शकता तुम्ही, आपली लाह्यांची वगैरे भेळ असते ते खाऊ शकता, नुसते मिख मखाणे खाऊ शकता, चणे खाऊ शकता, फुटाणे वगैरे, शेंगदाणे खाऊ शकता, आपले नॉर्मल भाजलेले जे आपण शेंगदाण्याचं कूट करण्याच्या आधी बनवतो ते शेंगदाणे खाऊ शकता. आणि गरम गरम खूप गरम खाण्याची, चहा पिण्याची इच्छा झाली आणि आपल्याला शुगर तर घ्यायची नाही, पण खूपच इच्छा असेल तर थोडीशी शुगर घा थोडीशी शुगर एक दिवसाला चमचा, म्हणजे दिवसाला एक चमचा शुगर चालते. अगदी ज्याला कम कंट्रोलच होत नाही त्यांना संध्याकाळच्या वेळेला आणि सकाळच्या वेळेला दिवसाचा एकच चमचा पकडून सकाळी अर्धा आणि संध्याकाळी अर्धा घेतली तरी चालते. दिवसाला शरीराला एक चमचा साखर, एक दोन चमचे चालते, आपण एकच चमचा जरी घेतले तर थंडीचे दिवस आहेत असं. आणि तुम्हाला माझ्या वजनावरून कळालंच असेल की मी डाएट वगैरे काही फॉलो करत नाही, पण तीन महिने कंप्लीट गोष्ट फॉलो केल्यामुळं माझं वजन आहे तसंच आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाचशे ग्रॅम कमी झालेलं आहे, पण वजन माझं मेंटेन राहिलेलं आहे. वाढलं आहे का माझं वजन तुम्हीच कमेंट करून सांगायचं आहे. आणि चेहऱ्यावरचा ग्लो गेलेला नाही आहे किंवा असं वाटत नाही की खरंच म्हणजे हिनं वजन कमी केलं तर हिची स्किन लूज पडली किंवा अशा कोणत्याही गोष्टी झालेल्या नाही आहेत माझ्याबरोबर. आता संध्याकाळच्या जेवणामध्ये तुम्ही काहीही खाऊ शकता, फक्त दिवसभरामध्ये एकदा तरी प्रोटीनचा सोर्स घ्यायचा आहे आणि थोडासा थंडीमध्ये व्यायाम करायचा आहे. व्यायाम केला ना शरीराला ऊर्जा मिळते, शरीर आपलं गरम होतं नाही का, आपलं शरीर गरम राहिलं पाहिजे. थंड शरीर, सर्दी होणार, खोकला होणार, ताप, गोळ्या, औषधं ह्याच्यामध्ये आपल्याला चार महिन्यात नाही आपण आजारी वगैरे पडलं पाहिजे. ह्याच गोष्टी तुम्ही फॉलो करायच्यात. प्रोटीनचा सोर्स दुपारच्या जेवणामध्ये किंवा संध्याकाळी किंवा नाश्त्यामध्ये एकदा तरी ठेवायचा आहे. रोजच्या जेवणामध्ये आपले प्युअर व्हेजिटेरियनवाल्यांसाठी आपल्या डाळी, कडधान्य घ्यायचे आहेत. दही ज्यांना जमतंय थंडीमध्ये त्यांनी घ्यायचं आहे. आता मी असं कॉमन गोष्टी का बोलत असते, नॉर्मली कंपल्सरी सगळे सांगतात दही वगैरे हे खा, पण ज्यांना त्रास होतो, आता मला स्व स्वतःला मी दही वगैरे थंडीत खात नाही कारण माझा घसा पॅक होतो. लिंबू पित नाही मी कधी, लिंबू पाणी पित नाही, घसा लगेच पॅक होतो. तसं प्रत्येकाचं काही ना काही असतं. तसं भरपूर सोर्सेस असतात आपल्याकडं, पण आपल्याला माहीत नसतं. तर एवढं सांगायचं होतं की असं तुम्ही करू शकता. शेंगदाण्याचे लाडू बनवून ठेवा तुम्ही किंवा शेंगदाण्याची चिक्की बनवा आणि तुम्हाला असं आदल्यामधल्या वेळेत इच्छा झाली खजूर खा. क्रेविंग्स जर तुमची खूपच मस्तपैकी चहा प्यावा अशी होत असेल तरी तुम्ही सकाळी अर्धा कप, संध्याकाळी अर्धा कप घ्या. आता थंडीच्या दिवसामध्ये ऊर्जेची पण गरज असते. साखरेने ऊर्जा येत असं नाही म्हणायचं मला एक, पण तोंडची चव आपली जी आहे ती थोडीशी वाढते, म्हणजे आपल्याला सारखं काहीतरी खाण्याची इच्छा होते. तर एवढं सांगायचं होतं की थंडीमध्ये तुम्ही हे सगळं फॉलो करा, बघा तुमचं वजन मेंटेन राहतंय की नाही. आणि माझं वजन बघून सांगू म्हणजे कमेंट करा की वाढलं आहे का नाही वाढलं. अजिबातसुद्धा वाढलेलं नाही आहे, कमेंट करायची गरज नाही, तुम्हाला पाठ झालेलं आहे माझं वजन. तर thank you मंडळी, बाय बाय.